शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याला ग्रामीण भागातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिल्याचे दिसून येते. हे कार्यकर्ते मिळेल त्या वाहनाने स्वखर्चाने आपल्या नेत्याच्या प्रेमापोटी मोठ्या संख्येने लाल बावट्यासह सांगोल्याच्या दिशेने आल्याचे चित्र सांगोल्यामध्ये दिसून आलं. यामुळे सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागातील जनता अद्यापही शेतकरी कामगार पक्षाच्या कामावर प्रेम करत असल्याचे दिसून येते. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या लवाजमासह आलेले दिसून येतं. यावेळी कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीमुळे सांगोला तालुक्यातील रस्ते अक्षरशः फुलून गेल्याचे दिसून येत आहे.
स्वर्गीय आबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा, स्वर्गीय आबासाहेबांच्या प्रतिमेस पहिल्यांदा वंदन करून आजच्या शेतकरी मेळाव्याच्या कामकाजाला आपण
क्रांतीज्योती मा सावित्री गरजेचं वाटलं म्हणून मी मांडतो. आज आपण मागच्या वर्षभरामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये 3-4 अधिवेशन झाली आणि शिवाजीरावांनी सांगितलं हे खरं आहे की माझ्यासारखे त्या विधिमंडळामध्ये 288 पैकी 78 लोक पहिल्यांदा निवडून आलेले आमचे सहकारी आहेत. आमच्या सर्वांची इच्छा असते की आम्हा नवख्यांना, पहिल्यांदा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला त्या विधिमंडळामध्ये बोलण्याची संधी मिळावी. आम्ही कायम भांडत असतो आणि विशेष करून आबासाहेबांचा विचार आणि त्यांच्या विचाराचा पगडा माझ्यावर असल्या कारणाने अधिवेशनाचा दिवसाची सुरुवात होण्या अगोदर त्या सभागृहामध्ये मी पहिल्यांदा असतो आणि संपल्यानंतर सगळ्यात शेवटी जाणारा तुमचा लोकप्रतिनिधी असतो. या दिवाळी अधिवेशनामध्ये बऱ्याचशा मागण्या आपण मांडल्या गेल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने शहरातल्या 2-3 मागण्या होत्या. श्री अंबिका देवींचं जे मंदिर आहे, या शहराचं जे ग्रामदैवत आहे, या ग्रामदैवताला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा आणि प्रामुख्याने त्या तीर्थक्षेत्राचा विकास होण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही आपण मागणी मांडली होती. या शहरामध्ये इंदिरानगर असेल, संजय नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या भागामध्ये गोरगरीब जनता राहते आणि त्या तिन्ही वसाहतींना झोपडपट्टी दर्जा द्यावा आणि तिथल्या ग्रामस्थांना पंतप्रधान आवास योजनेतून निधी उपलब्ध करून घरकुलाला मान्यता देण्यात यावी अशी आपण मागणी केली होती. बऱ्याचशा वर्षापासून, 6-7 वर्षापासून, मागच्या 5 वर्षात काय झाले आपल्याला बघायचं नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणूनच मी इथं आहे. मागच्या 6 वर्षापासून आपल्या चारा छावणी चालकांनी, सांगोला आणि मंगळवेढ्याच्या 146 चारा छावणी चालकांनी अडचणीच्या काळामध्ये मुख्या जनावरांना जीवनदान देण्याचं काम केलं. त्यांचे 33 कोटी हे शासनाकडे प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी मी स्वतः तिसऱ्यांदा ती लक्षवेधी मांडली आणि यावेळेस जवळजवळ 25 ते 27 मिनिट त्याच्यावरती चर्चा केली. पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या चारा छावणी चालकांचं ते अनुदान आपल्याला मिळणार आहे. या महाराष्ट्रामध्ये त्या सर्व पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो. आघाडी करत असताना ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना
फोन उचलत नाही म्हणतोय.
कोण म्हणलं फोन उचल? आता तुम्ही निमेराचा झोपेत फोन लावा, बाबासाहेब फोन उचलतोय. हा, उचलत नाही असं. कोण म्हणलं काम करत नाही? बघा या लवकर काम आणि मग बोला.
हा. निधी भरपूर आणलाय तुमच्या गावाला.
हा, कशी निधी आणून त्यानं त्याचं भरून घेतलं आता सगळं. बंगला बांधला आता काच काय राव, बोलायचं काम नाही.
विकास केला की हो.
पण बाबासाहेब आबासाहेब एवढं निवडून आलं, पण बंगला कधी बांधलाय का? आबासाहेब हाय त्याच खोलीत आहे पहिल्यापासून. चालत जात होतो सुतगिरणीपर्यंत व्यायामला आणि चालत येत होता. पण कुणीकडे जायचं मला तर इष्टीन परवाच माझं आबासाहेब करत होतं. आणि त्याच्या.